नमस्कार, Chitrakrecipes आपले सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण अळूच्या पानांची भजी बनवणार आहोत. अळूच्या पानांची भजी बनवण्यासाठी आपल्याला कोणकोणत्या प्रकारचे साहित्य लागणार आहे हे आपण बघूया. येथे मी सात ते आठ अळूची पानं घेतलेली आहे, ते स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहे. एक वाटी बेसन पीठ घेतलेले आहे, लाल मिरची घेतलेली आहे, हळद घेतलेली आहे. भज्यांचा रंग वाढवण्यासाठी मी काश्मीरी लाल मिरची घेतलेली आहे. aluchya pananchi bhaji कुरकुरीत होण्यासाठी एक ट्रिक वापरणार आहे, ती म्हणजे मी इथे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, ओवा देखील घेतलेला आहे, खाण्याचा सोडा देखील घेतलेला आहे, हिंग घेतलेला आहे आणि चवीनुसार मीठ देखील वापरणार आहे. हे सर्व साहित्य आपल्याला aluchya pananchi भ-, कुरकुरीत भजी बनवण्यासाठी लागणार आहे. चला तर मग आपण aluchya pananchi bhaji बनवूया. देठ काढून घेऊया, असे व्यवस्थित कट करून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता सर्व पानांचे देठ काढून झालेले आहे. हे बघा, अशा पद्धतीने अळूच्या पानांचा आपल्याला हा देठ आहे तो काढून टाकायचा आहे आणि पानं छोट्या छोट्या आकारात काढून घ्यायचे आहे. बघू शकता ह्या पद्धतीने आपण अळूचे पानं कट करणार आहोत. अशा प्रकारे सर्व पानं आपण काढून घेऊया. अशा प्रकारे आपण सर्व पानं काढून घेतलेले आहे. आता आपण बॅटर बनवून घेऊया. मी येथे एक भांडं घेतलेलं आहे, त्यात आपण हे डाळीचं पीठ टाकून घेऊया आणि हे तांदळाचं पीठ आहे, याने आपले भजे कुरकुरीत असे होणार आहे. अर्धा चमचा लाल मिरची, अर्धा चमचा काश्मीरी लाल मिरची, पाऊण चमचा हळद, पाऊण चमचा हिंग, अर्धा चमचा आपण ओवा घेणार आहोत. हो ओवा हातावर असा कुस्करून घ्यायचा आहे, म्हणजे भज्यांना छान असा स्वाद येईल. आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. हे सर्व मिश्रण व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि यात आता थोडं थोडं करून पाणी टाकायचं आहे. पाणी टाकलं की छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. गरजेनुसार पाणी टाकायचं आहे. पुन्हा एकदा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. यात अजून थोडी पाण्याची गरज आहे, आपण ते पाणी टाकून घेऊया आणि पुन्हा मिश्रण छान असं मिक्स करून घेऊया. बॅटर छान असं तयार झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा, या पद्धतीने बॅटर तयार झालेला आहे. अळूच्या पानांची भजी बनवण्यासाठी बॅटर हे पातळच हवं असतं, जास्त घट्ट देखील नाही करायचं, म्हणजे भजी आपली छान अशी कुरकुरीत होतील. आता आपण भजी काढून घेऊया. आपण आता अळूचे पानं बॅटरमध्ये डीप करून घेऊया. या पद्धतीने सर्व पानं डीप करून घ्यायचे आहे आणि एक एक करून तेलात सोडायचे आहे. अळूची पानं एक एक करून आपण तेलामध्ये टाकून घेऊया. छान असे व्यवस्थित सोडायचे आहे पानं. गॅस हा मंद आचेवरच ठेवायचा आहे, जेणेकरून आपली भजी जळणार नाही. भज्यांवर आपण आता तेल असं छान असं सोडून घ्यायचं आहे, टाकायचं आहे. भजे छान असे फुगतील. आता आपण भजी पलटी करून घेऊया एक एक करून. तुम्ही बघू शकता भजी छान अशी टुम्म फुगलेली आहे. भज्यांना छान असा सोनेरी रंग आलेला आहे आणि भजी छान अशी झालेली आहे. आता आपण ती काढून घेऊया. भज्यांमधलं तेल पूर्णपणे निथरून द्यायचं आहे.
तुम्ही बघू शकता अळूच्या पानांची छान अशी भजी तयार झालेली आहे. आपण ती डिशमध्ये काढून घेऊया. असेच एक एक करून सर्व भजी आपण तळून घेऊया. सर्व अळूच्या पानांची भजी मस्त छान अशी कुरकुरीत तळून झालेली आहे. तुम्ही बघू शकता कलर देखील छान आलेला आहे आणि स्वाद तर एकदम अप्रतिमच आहे. तुम्ही बघू शकता छान अशी भजी कुरकुरीत झालेली आहे एकदमच. हे बघा, तुम्ही आवाज देखील ऐकू शकता. हे बघा, अशा प्रकारे कुरकुरीत भजी तयार झालेली आहे. अळूच्या पानांची कुरकुरीत भज्यांची रेसिपी तयार झालेली आहे. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये जरूर सांगा. अळूच्या पानांची भजी तयार करण्यासाठी जे जे साहित्य लागतं त्याचे प्रमाण हे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे. तुम्हाला अळूच्या पानांची भज्यांची रेसिपी कशी वाटली हे तुम्ही कमेंटमध्ये जरूर सांगा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन जरूर क्लिक करा. धन्यवाद.